घोडबंदर रोडवरील वाढते खड्डे आणि सततची वाहतूक कोंडी यामुळे अखेर घोडबंदर परिसरातील नागरिकांचा संताप अनावर झाला. आनंदनगर नाका इथे आज नागरिकांनी अनोखं आंदोलन छेडत प्रशासनाचा निषेध केलाय. रस्त्यावर पडलेल्या मोठ्या खड्ड्यात काही आंदोलनकर्त्यांनी थेट शीर्षासन करून निषेध व्यक्त केला. यावेळेला नागरिकांनी साखळी आंदोलन करत वाहतूक कोंडीच्या समस्येवर आणि खड्ड्यांमुळे होत असलेल्या अपघातांवर प्रशासनाचं लक्ष वेधलं आहे. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की घोडबंदर रोडवरील खड्ड्यांमुळे पावसाळ्यातील परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. दररोजच्या प्रवासात जीव मुठीत घेऊन जावं लागतं. अनेकदा प्रशासनाला निवेदन देऊनही योग्य उपाययोजना न झाल्यानं अखेर या प्रकाराचं आंदोलन करावं लागलं, असं नागरिकांनी सांगितलं. दरम्यान नागरिकांनी तातडीनं रस्त्यांची दुरुस्ती करून वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी केली.
विषय हा आहे की जर गेल्या 10 वर्षामध्ये, 12 वर्षांमध्ये पाहिलं गेलं, ह्या घोडबंदर रोडचा जो विकास आहे हा फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. जर पाहायला गेलं तर शहरीकरण फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मोठी जनतेची संख्या इथं वाढलेली आहे, नागरिकांची संख्या इथे वाढलेली आहे. पण जशी संख्या वाढलेली आहे तशा मूलभूत सुविधा इथे काय भेटत नाही आहे. मूलभूत सुविधांचा फार इथे अभाव आहे. जर पाहायला गेलं तर रस्ते, पाणी, जर ह्या जर मूलभूत सुविधा पाहिलं तर रस्त्यामध्ये आज जर पाहायला गेलं दरवर्षी शेकडो लोकांचा इथे मृत्यू होतो. त्याच्या पाठीमागं प्रशासन फार मोठं जबाबदार आहे. दरवर्षी इथल्या स्थानिक रहिवाशांकडनं, स्थानिक पुढाऱ्यांकडनं दरवेळेस आम्ही आयुक्तालयामध्ये जाऊन बरेचसे आम्ही अर्ज दिलेले आहेत, परंतु त्यावर आतापर्यंत काही कारवाई केलेली नाही. JNPT मार्गे येणाऱ्या किंवा जर समजा पाहिलं गेलं तर न्हावाशेवा मार्गे येणाऱ्या जे जड अवजड वाहतूक जी आहे ती पूर्णपणे ह्या मार्गातून केली जाते. त्यामुळे इथल्या स्थानिक रहिवाशांना त्याचा फार मोठा त्रास होतो. आज जर पाहायला गेलं तर इथे जर सकाळी जर मुलांना शाळेमध्ये जर जायचं असेल तर शाळेमध्ये जाताना देखील त्यांना एक एक तास, दीड दीड तास उशिरा जावं लागतं. म्हणजे ह्या प्रकारे इथल्या लोकांचा हा जर पाहायला गेलं तर त्यांच्या मानसिकतेचा छळ होतो इथे. त्यामुळे हे जे रस्ते आहे याच्यावर तातडीने किंवा हे जे इथे जी दुरावस्था झालेली आहे या ट्रॅफिकमुळं त्याच्यावर तातडीने उपाययोजना करणं गरजेचं आहे.